C Marathi, चर्चाही होणारच.
हातकणंगले तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचं ठिबक सिंचनचं अनुदान सन 2023 पासून रखडलंय. कृषी विभागाच्या निष्काळजीपणा व शासनाचा शेतकऱ्याला जाणीवपूर्वक त्रास देण्याच्या प्रयत्नामुळे शेतकरी वर्गातून शासनाच्या वेगवेगळ्या शेतीविषयक योजनांचा तीव्र निषेध होतोय. परिणामी ठिबक सिंचन करण्यासाठी शासन सर्वतोपरी शेतकऱ्यांना सहकार्य करण्याचं आवाहन करतं. परिणामी ठिबक सिंचन करणाऱ्या शेतकऱ्याला सबसिडी दिली जाते, परंतु सुरुवातीला ठिबक सिंचन करत असताना नामांकित कंपन्या शेतकऱ्यांकडून सर्व पैसे सुरुवातीला वसूल करत असतात व आपले अनुदान काही दिवसातच आपल्या खात्यावर जमा होईल अशा खोट्या बतावण्या करून सर्व पैसे उचलून कंपन्या कामाला लागतात. परिणामी शेतकऱ्याच्या खात्यावर मात्र गेल्या 2 वर्षापासून एकही रुपये अनुदान न आल्यानं अशा बतावण्या करून काम करणाऱ्या कंपन्या व त्यांना पाठीशी घालणारे कोल्हापूर कृषी विभाग यांच्याबद्दल शेतकरी वर्गातून नाराजी व्यक्त होते. हातकणंगले तालुक्यात मोठ्या प्रमाणात शेतीसाठी आवश्यक असणारे खते, बियाणे व औषधांचा पुरवठा केला जातो, परंतु सदर खते व औषधे, बियाणे काही ठराविक शेतकऱ्यांनाच प्रत्येक वर्षी मिळत असून याचा लाभ सर्वसामान्य शेतकऱ्यांना कधी मिळणार असाही सवाल व्यक्त होतोय. शेती अधिकाऱ्यांच्या मनधरणीतील शेतकऱ्यांना सर्व योजनांचा लाभ होतो, पण अन्य शेतकरी सर्व योजनापासून वंचितच राहत असतो. त्यामुळे शासनानं सर्व शेतीविषयक योजना ग्रामपंचायत कार्यालयात येऊन ग्रामसभेला सर्व नागरिकांना सांगाव्यात. सदर योजना चालू झाल्यास ती नागरिकांच्या पर्यंत पोहोचवायचे प्रयत्न करावा अशी मागणी होते. सध्या हातकणंगले तालुक्यात मोठ्या प्रमाणात कृषी विभागाच्या वतीनं भुईमुग पिकासाठी बियाणांचं वाटप करण्यात आलंय, परंतु सदर बियाणे हे ठराविक शेतकऱ्यांनाच उपलब्ध झालेत. जे आपल्या संपर्कातील शेतकऱ्यांना शेती अधिकाऱ्यांनी ऑनलाईन अर्ज भर करण्याची माहिती दिली, अशा शेतकऱ्यांना सदर बियाणे उपलब्ध झालेत. परिणामी खरा शेतकरी सदर लाभांपासून वंचितच राहिला असून सदर बियाणांचा खऱ्या अर्थानं पेरणीसाठी उपयोग होणार का हा सध्या चर्चेचा विषय रंगतोय. परिणामी गेल्या 2 वर्षापासून शेतकऱ्यांच्या ठिबकचं अनुदान न मिळाल्यानं ठिबक सिंचन कंपन्यांच्या बदल नागरिकांचा रोष वाढलाय. शासनानं 2 वर्षात स्वतःचे पैसे घालून ठिबक सिंचन करणाऱ्या शेतकऱ्यांचं अनुदान तात्काळ खात्यावरती जमा करावं अशी मागणी सध्या जोर धरते. विनोद शिंगे, कुंभोज.
C Marathi, चर्चाही होणारच.